नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचा लाडका सोन्या पन्ना पन्नास बोलतोय. खरंच मला त्या प्रत्येक व्यक्तीचं मनापासून आभार मानायचे आहेत की जो माझ्यावर निस्वार्थपणे प्रेम करतो. जेव्हा मी पळायचो ना, तेव्हा त्या प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावरचं हास्य बघायला मला खूप आवडायचं. त्यामुळे जेव्हा पण पळायचो तेव्हा एकच इच्छा असायची की लोकांच्या चेहऱ्यावर हास्य आलं पाहिजे. आणि माझं मालक म्हणजे माझं गुरु जयेश पाटील ह्यांच्याबद्दल तर काय बोलू मी. त्यांच्या नावातच एवढं यश आहे की काय बोलायलाच नको. अहो, काम असं करावं की नाव घेताच काम झालं पाहिजे आणि नाव असं करावं की नाव घेताच काम झालं पाहिजे. असं आहे बघा आमच्या जयेश शेठचं काम. मला पण खूप वाईट वाटतंय की मी बैलगाडी क्षेत्रातून निवृत्ती घेतोय, पण काय करणार, पायच साथ देईना झाले आहे. त्यामुळे मी तुमचा सगळ्यांचा लाडका सोन्या आता बैलगाडी क्षेत्रातून निवृत्ती घेतोय. माझं बोलणं इतक्या प्रेमाने ऐकून घेतल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. तुमचाच लाडका सोन्या.